नववर्षाच्या स्वागताला कृष्णाकाठ गर्दीने फुलला, वसंत ऋतूचं आगमन. वाईट विचारांची होळी केल्यावर विवेकी विचारांची गुढी प्रत्येकाने नववर्षानिमित्त मनात उभारायला हवी, हा संकल्प घेऊन येतो गुढीपाडवा. आपणही पाडव्याच्या दिवशी ऋतुराजाचं स्वागत करतो. परंपरेप्रमाणे बांबूची दंडकाठी घेऊन त्याला लिंबाचे आंब्याच्या डहाळी बांधतो. जरीच्या खणाने चांदीच्या पेल्याने सजवतो. साखरेच्या पदकांची माळ आणि ताज्या झेंडू फुलांचा हार घालतो. अशा त्या सुशोभित उंच गुढीची अंगणात स्थापना करतो. शेणाने सारवलेल्या अंगणात रांगोळी काढून तिची पूजा करतो. नव्या वर्षाला, ब्रह्मध्वजाला, चैत्राला आणि सकलजनांचे भाग्य फुलवणाऱ्याला वसंत ऋतूला नमस्कार करतो आणि नंतर मग आरोग्यदायी कडुलिंब पाने, गूळ, खोबरं सेवन करतो. या हर्ष उल्हास, नवेपण, ताजेपण, स्फूर्ती घेऊन येणाऱ्या गुढीपाडव्याच्या तयारीसाठी नववर्षाच्या स्वागताला कृष्णाकाठ गर्दीने फुललेला पाहायला मिळाला. Bureau report, SBN Marathi, Sangli.